एक मोठी बातमी येते प्रशांत कोरटकर संदर्भातली, ती म्हणजे इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकावल्याप्रकरणी कोरटकरवर खटला दाखल करण्यात आला होता आणि या प्रकरणात आज सुनावणी झाली. यात प्रशांत कोरटकरला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं प्रशांत कोरटकर याला जामीन मंजूर केलेला आहे. त्याचा मुक्काम आतापर्यंत कळंब कारागृहात होता, अंडा सेलमध्ये त्याला ठेवण्यात आलं होतं. मात्र आता प्रशांत कोरटकर यांना या प्रकरणी जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय कोल्हापूर सत्र न्यायालयानं प्रशांत कोरटकर यांना जामीन अर्जावर त्यांच्या सुनावणी केली आणि आज प्रशांत कोरटकर यांना कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया, थेट जाऊयात. आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील आमच्यासोबत उपस्थित आहेत, जोडले गेलेले आहेत. अमर, काय सांगशील या सगळ्या बाबतीत? प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर झालेला आहे.
गेल्या 2 दिवसापूर्वी झालेल्या युक्तिवादामध्ये दोन्ही पक्षाचे युक्तिवाद केले होते, वकिलांनी केले होते आणि आज त्याचा जामीन अर्ज मंजूर केला आहे कश्यप कोर्टाने. कारण जो पहिल्यांदा जामीन म्हणजे पहिल्यांदा ज्याला हे झाला, आरोप झाला होता आणि गुन्हा दाखल झाला होता, त्याच कोर्टाने, कश्यप कोर्टाने पुन्हा एकदा जामीन मंजूर केला आहे. त्याला नियम अटी लागू केल्या असेल, त्यामुळे आज त्याला जामीन जरी मिळाला असेल तर प्रक्रिया पूर्ण, न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होऊन त्याचा मुक्काम नागपूरला होतो की कोल्हापुरातील कळंबा जिल्ह्यामध्ये राहतो हे पाहणं गरजेचं आहे. कारण अजून न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण व्हायला एक कमीत कमी तास लागेल. स्नेहा.
नक्कीच. मात्र अमर, शक्यता कुठली आहे? त्याला कळंबमध्येच ठेवणार की नागपूरला रवाना करणार? अंदाज, सूत्र काय सांगतात तुझी? अमर, नक्कीच आता जामीन मंजूर झालेला आहे आणि तू म्हणतोस त्याप्रमाणे या सगळ्या संदर्भातली जामिनाच्या मंजुरी संदर्भातली सगळी न्यायालयीन प्रक्रिया आता व्हायला तासभर लागणार आहे. मात्र आता समजा कुठे त्याची रवानगी करण्यात येणार आहे आणि पुढची पावलं कशी असणार आहेत या सगळ्या संदर्भात?
स्नेहा, गेल्या 10 दिवसापासून कळंबा कारागृहात असणारा प्रशांत कोरटकरला आज जरी दिलासा मिळाला असला तरी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होणे आणि जेलमधील नियम आहे की सूर्यास्तापर्यंत आरोपीला बाहेर, म्हणजे सूर्यास्तानंतर आरोपीला बाहेर सोडलं जात नसतं. त्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया इथून 20 मिनिटाच्या अंतरावर कळंबा जेल आहे, इथेपर्यंत न्यायालयीन प्रक्रिया कागद घेऊन जाणे, त्यांची कोरटकरचा वकील असतील किंवा त्याचे सहकारी असतील कागद घेऊन जाणार तिथे, त्यानंतर ते जेलरला सबमिट करणार, त्यानंतर त्याच्यावर निर्णय होणार, त्यामुळे ह्या प्रक्रियेला वेळ लागेल. त्यामुळे त्याची आज ती रवानगी ही कळंबा कारागृहामध्ये राहील, त्याला उद्या सोडण्यात येईल असं दिसतं. स्नेहा.
नक्कीच. या सगळ्या संदर्भात अमर, एक महत्त्वाची गोष्ट या सगळ्या प्रकरणातली अशी होती की धमकावण्यात आलं होतं इंद्रजीत सावंत यांना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रशांत कोरटकरने जे शिवरायांबद्दल, संभाजीराजांबद्दल आणि जिजाऊंबद्दल जे वक्तव्य केलं होतं ते पाहता अतिशय गंभीर स्वरूपाचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेले होते आणि त्याला शिक्षा व्हावी असे प्रयत्न सुद्धा करण्यात आले होते आणि तशीच फिर्यादींच्या बाजूने सुद्धा बाजू जी आहे ती लावून धरण्यात आली होती, वकिलांनी तसे प्रयत्न केले होते. मात्र आता अखेर जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. यावेळी युक्तिवाद कोणत्या प्रकारे करण्यात आला, काही माहिती आहे का?
आज युक्तिवाद झाला गेला, 2 दिवसापूर्वी युक्तिवाद झाला होता. त्यामध्ये आसिम सरोदे असतील, म्हणजे इंद्रजीत सावंतचे वकील असतील, सरकारी वकील शुक्ला असतील आणि त्याचबरोबर आरोपीचे वकील सौरभ घाग असतील, या तिघांचाही युक्तिवाद 2 दिवसापूर्वी झाला होता. सौरभ घाग यांनी सांगितलं होतं की त्यांचा पासपोर्ट हा पोलिसांच्याकडे जमा आहे, त्याचा फोन पोलिसांच्याकडे जमा आहे, त्याचे जो सहकार्य करायला पोलिसांना तयार आहे. गेल्या ज्या 12-13 दिवसामध्ये जो म्हणजे आरोपी म्हणून कोल्हापुरामध्ये ज्यावेळा अटक झाला त्यावेळेस तो पोलिसांना सहकार्य करत आहे, त्यामुळे त्याचा जामीन व्हावा अशी अपेक्षा व्यक्त सौरभ घाग यांनी केली. परंतु ज्या वेळा त्याचा जामीन अर्ज नाकारावा यासाठी आसिम सरोदे यांनी सांगितलं की त्याने मोबाईल फॉर्मॅट मारलेला आहे. त्याचबरोबर सरकारी वकिलांनी सांगितलं की त्याने ज्यांनी ज्यांनी त्याला सहकार्य केलं त्यांची चौकशी व्हायची आहे, त्यामुळे त्याचा जामीन मिळू नये. परंतु सगळा विचार केला असता सर्वांती आज त्याला जामीन मंजूर झाला. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद अमर या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण या सगळ्या संदर्भात अपडेट तुमच्याकडनं घेतच राहू. आपण पाहतोय महत्त्वाची बातमी, 24 मार्चला जेव्हा प्रशांत कोरटकर यांना तेलंगणा इथनं अटक करण्यात आली आणि त्याच्यानंतर या सगळ्या संदर्भात वेगवेगळ्या कारवाया झाल्या आणि नंतर आता शेवटी त्यांना जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. अतुल लोंढे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अतुलजी, आपलं स्वागत जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. काय सांगाल, प्रशांत कोरटकरला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे, न्यायालयाच्या निर्णयाचा आदरच आहे, मात्र यावर तुमची प्रतिक्रिया काय?
न्यायालयाच्या निर्णयाचा आपण नेहमीच आदर करतो, पण विरोधकांना ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय मध्ये अटकून 2-2 वर्ष जेलमध्ये ठेवणाऱ्या लोकांनी कोरटकरला एवढ्या लवकर कसं काय सुटू दिलं? छत्रपती शिवाजी महाराज, देशाचं संविधान, जातीवाद करून आम्ही तुम्हाला आमच्या पायाखाली ठेवतो अशा पद्धतीचं विधान जे आहे, ज्या जातीवादातून त्यांनी केलेलं आहे, त्या व्यक्तीला जर एवढ्या लवकर जामीन मिळत असेल तर मग तो जो म्हणतोय ते खरं, तो जो म्हणतो ते खरं आहे, अशा पद्धतीचे चित्र पुढे आले ना. त्याची कोणासोबत फोटोग्राफ्स आहे, त्याची कोणासोबत दोस्ती आहे, त्याच्या पाठीशी कोण आहे, हे सिद्ध होतं ना याच्यातनं. कशा पद्धतीचे कलम लावले, दुसरा कोणी आला असं देशद्रोहाचं कलम लावलं असतं, अनेक दिवस कोर्टामध्ये केसच नसती उभी राहिली. पण हे असे कोण टिकूनजी लागून गेले की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, देशाच्या संविधानाचा अपमान केला, त्यांना बेल मिळते. त्याच्यापेक्षा दुर्दैव काय असणार?
नक्कीच. पण अतुल सर, आणखी एक महत्त्वाची, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ज्या प्रकारची कलमं लावली गेली आहेत त्याच्यावर तुमचा आक्षेप आहे. तुमच्या अपेक्षेप्रमाणे कोणत्या प्रकारची कलमं लावण्यात आली यायला हवी होती?
प्रश्न सरळ सरळ आहे. संविधानाचा अपमान केलेला होता, देशद्रोह केलेला होता, जातीवाद केलेला होता.
हम्म हम्म
कोणाचं राज्य सांगितलं होतं त्यांनी, मला ते नावही घ्यावं नाही वाटत.
हम्म
छत्रपती शिवाजी महाराजांनी राष्ट्रमाता जिजाऊ महाराज यांचा अपमान केलेला होता.
हम्म हम्म
तुम्ही विरोधकांना ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय मध्ये बसून 2-2 वर्ष जेलमध्ये ठेवता. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या, महाजिजाऊचा अपमान करणाऱ्या, संविधानाचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला लवकर बेल होऊन जाते. याच्यातच सगळं काय आहे की तो जो म्हणतो कोणाचं राज्य आहे आणि कोणाच्या राज्यात तुम्ही राहता, हे सिद्ध होतं ना याच्यातनं.
हम्म नक्कीच नक्कीच. धन्यवाद अतुल लोंढेजी, आपण Jai Maharashtra जवळ आपली प्रतिक्रिया व्यक्त केली त्याबद्दल. तर आपण पाहतोय प्रशांत कोरटकर याला सशर्त जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना फोनवरून धमकावल्याप्रकरणी तसंच छत्रपती शिवराय यांच्या संदर्भात आक्षेपार्ह विधानं केल्याप्रकरणी, आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी सुनावणी झाली आणि आज यात सशर्त जामीन प्रशांत कोरटकर याला मंजूर करण्यात आलेला आहे. 15 दिवस खरं तर त्याचा मुक्काम हा जेलमध्ये होता आणि 15 दिवसांच्या जेलमधल्या मुक्कामानंतर अखेर त्याला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. अटी शर्तींसह त्याचा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. प्रशांत कोरटकर प्रकरणासंदर्भातली ही सगळ्यात मोठी अपडेट. अटी शर्तींसह प्रशांत कोरटकर याला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय इतिहास संशोधक, इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकी देण्यासंदर्भातलं हे प्रकरण आहे आणि या प्रकरणी आता प्रशांत कोरटकर याला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. 24 मार्चला खरं तर प्रशांत कोरटकर याला तेलंगणातनं अटक करण्यात आली होती आणि नंतर त्याला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं.